मान्य मी धाराशिव जिल्ह्यातनं ईट या गावातनं आलेलो आहे. तर माझं नाव शामराव दासाहेब देशमुख. माझं आजूळ मामाचं गाव ही सराटे अंतरवाली आहे. या आंदोलनाची सुरुवात मा याचं सहकार्य माझ्या आजोळामधनं सुरू झाली आणि ही ठिणगी पेटली महाराष्ट्रामध्ये. आज मी दीडशे किलोमीटर माझ्या आजोळाला या आंतरवली सभेमध्ये आलेलो आहे आणि मराठा हा आज खरी ताकद बघितली. मी माझं पस्तीस वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये बघितलं, मंत्री आले मेले, त्यांच्या सभेला मी गेलो विलासराव देशमुखच्या मातीपर्यंत, पण हा समाज कधी एवढा जमला नाही. हा पहिल्यांदी म जगातला पहिला मोर्चा आहे तो मराठा मोर्चा की आज मग दावून दिलं महाराष्ट्राने आणि भारत देशाने की ह्या जगामध्ये मराठा पेटल्यानंतर काय होतं आणि आरक्षण भेटलं पाहिजे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. न- हा हा. आमच्या लोका गावामधनं, घरामधनं, जिल्ह्यातनं कमीत कमी आमच्या जिल्ह्याची लोकसंख्या पाच लाख असन तर माझ्या हिशोबाने लहान मोठे जर सोडले तर साडेतीन लाख लोक मरा बाया स्त्री सकट आलेले आहेत आणि पूर्ण देशाचं लक्ष हे टी व्हीवर लागलेलं आहे. आज जरी ते का- काही येऊ शकले नसले तर त्यांचं सगळी भावना, सगळं अंतकरण ही सराटी अंतरवालीमध्ये आणि जर मनोज पाटलांच्या मागं तन मन धन देऊन.